इस्लाम धर्मात पवित्र आणि अनिवार्य हो मानली जाणारी हज आणि उमरा यात्रा ही दरवर्षी हजारो समाज बांधवांकडून केली जाते सौदी या देशातील हज आणि उमरा ही यात्रा करणाऱ्या संपल्यावर संपूर्ण आयुष्यात ठेवावे असे प्रतिपादन मदीना मस्जिदचे मौलाना हाफिज अब्दुल मजीद यांनी केले शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे सोमवार दिनांक पाच रोजी अल कमर इंटरनॅशनल टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे संचालक हाजी अब्दुल रहीम यांच्याकडून उमरा या पवित्र यात्रेला जाणाऱ्या बोधेगाव येथील सात पुरुष आणि सात महिला यात्रेकरूसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करून त्यांना ऑनलाईन प्रात्यक्षिक दाखवण्यात आले यावेळी बोधेगाव येथील मदीना मस्जिदचे मौलाना हाफिज अब्दुल माजीद ज्येष्ठ व्यक्ती मुसाभाई शेख सामाजिक कार्यकर्ते बाबाभाई पठाण प्राध्यापक नवाब पटेल सर प्राध्यापक शहानवाज बागवान पत्रकार इसाक शेख अल कमर इंटरनॅशनल टूर्स अँड ट्रॅव्हलचे संचालक हाजी अब्दुल रहीम अल्फा सर राजू बागवान सिकंदर भाई हुकानावाले इम्रान भाई रमजू बागवान लतीफ पिंजारी यांच्यासह विविध भागातून आलेले मुस्लिम समाजाचे धर्मगुरू महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या हम بودھے گاؤں کے سرزمین سے مکہ معظمہ کی زیارت کے لیے رب کا حکم ہے لہٰذا ہم جا کر وہاں اللہ کی عبادت کریں گے جس گھر کو دیکھنے کا بھی اتنا بڑا ثواب ہے کہ جو دعا مانگی جائے اللہ قبول فرماتا ہے اور حج عمرہ کے مقام پر جب کوئی انسان نماز ادا کرتا ہے تو یہاں کے ایک لاکھ نماز وہاں کے ایک نماز پڑھنے کے برابر ہے تو اللہ کا کتنا بڑا احسان ہے اس لیے سب کو وہاں جانے کی کوشش ہونی چاہیے اللہ سے دعا ہے کہ سب کو آنے کی متوفق ہو یہ آج القمر عمرہ ٹورس کے جانب سے یہ قافلہ روانہ ہونے والا ہے تو رب سے دعا ہے کہ آپ لوگ بھی اس دعا کریں کہ اللہ رب العزت سب کو اس ٹور کے جانب سے جانے کا موقع تفرمائے